नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 5वी, विषय मराठी, पाठ 8वा, प्रियबाई. प्रियबाई हे एक पत्र आहे. आज आपल्याला याचा अभ्यास स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक आणि प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करायचा आहे. तसेच खेळूया शब्दांशी यामध्ये दिलेले व्याकरण समजून घ्यायचं आहे आणि गृहपाठासाठी प्रश्न विचारला जाईल त्या प्रश्नाचे उत्तर सर्व विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहे. स्वाध्यायाला सुरुवात करण्याअगोदर आपण प्रियबाई या पाठाचा थोडक्यात प्रस्तावना बघूया. तर प्रस्तावना, आजच्या या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये पत्रलेखन नाहीसे झाले आहे किंवा नाहीसे झाल्यासारखे आहे, खूप कमी प्रमाण झाले आहे. प्रियबाई या घटकाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना पत्रलेखनाची ओळख करून देण्यात आली आहे. आज मोबाईलच्या वापरामुळे शासकीय पत्राऐवजी इतर सर्व प्रकारची पत्रे जवळजवळ बंद झाली आहेत. पोस्टकार्ड, आंतरदेशीय पत्र आजकाल पाहण्यासाठी दुर्मिळ होत चाललेली आहेत. प्रियबाई या पाठामध्ये उर्मिला माने नावाची मुलगी तिच्या बाईंना पत्र लिहिते. बाई म्हणजे त्यांची शिक्षिका. यामध्ये ती आपल्या बाईविषयाच्या आठवणी बाईंना सांगते. पत्रलेखनामध्ये मायना पाठवणारा याचा पत्ता कशा प्रकारे लिहिला जातो याची ओळख प्रियबाई या पत्राच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना होते. त्यासाठी या पत्राचे 2 ते 3 वेळा काळजीपूर्वक वाचन करायचं आहे. मायना कशा पद्धतीने लिहिला, मजकूर कशा पद्धतीने टाकला ते आपल्या लक्षात येईल. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, पत्र लिहिणाऱ्या मुलीचे नाव काय आहे? उत्तर, प्रियबाई हे पत्र लिहिणाऱ्या मुलीचे नाव उर्मिला माने असे आहे. पत्र लिहिणाऱ्याचे नाव पत्राच्या शेवटी उजव्या बाजूला असते. आ आहे, पत्र लिहिणाऱ्या मुलीचे नाव तुम्ही कशावरून ओळखले? उत्तर, पत्र लिहिणाऱ्या मुलीने स्वतःचे नाव पत्राच्या शेवटी उजव्या कोपऱ्यात लिहिले आहे. ई आहे, उर्मिला आनंदाने का उडाली? उत्तर, टीव्हीवरच्या बातमीत आदर्श शिक्षक पुरस्कार घेताना उर्मिलाला तिच्या बाई दिसल्यामुळे ती आनंदाने उडाली.
ई आहे, उर्मिला सध्या कोणत्या वर्गात शिकत आहे? उत्तर, उर्मिला सध्या पाचवीच्या वर्गात शिकत आहे. उ आहे, उर्मिलाने कोणत्या वर्गाच्या आठवणी पत्रातून कळवल्या आहेत? उत्तर, उर्मिलाने तिसरीच्या वर्गाच्या आठवणी आपल्या प्रियबाई या पत्रातून कळवल्या आहेत. आणि उ आहे, उर्मिलाचे बाईच्या घरी येणे जाणे होते हे कोणत्या वाक्यावरून कळते? उत्तर, तुमच्या घराबाहेरचा गुलमोहर आता किती मोठा झालाय या पत्रातील या वाक्यावरून उर्मिलाचे तिसऱ्या वर्गात होती तेव्हा बाईच्या घरी येणे जाणे होते हे कळते. अशा प्रकारे प्रश्न पहिला पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची 4-5 वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, उर्मिलाच्या आजोबांनी कोणता सल्ला दिला आणि का दिला? उत्तर, बाईंना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला म्हणून उर्मिला अभिनंदन करण्यासाठी बाईंना फोन लावत होती, पण फोन लागेना. तेव्हा आजोबांनी उर्मिलाला सांगितले की फोनचे काही खरे नाही, त्यापेक्षा बाईंना पत्र लिही. हा सल्ला आजोबांनी उर्मिलाला दिला, कारण पत्र बाईंना कायम आठवणीत राहील. पत्राचे वाचन आपण केव्हाही करू शकतो. फोनपेक्षा पत्र हे दीर्घकाळ स्मरणात राहते. आ आहे, पाचवीत आल्यापासून उर्मिलाच्या कोणकोणत्या गोष्टीत बदल झाला? उत्तर, पाचवीच्या अगोदर उर्मिलाला शाळेत सोडायला जावे लागत होते. मात्र पाचवीत आल्यापासून उर्मिला शाळेत एकटीच चालत जाऊ लागली. तिला एकदम आपण मोठे झालो आहोत असे वाटू लागले. पाचवीत गेल्यापासून उर्मिला अभ्यास तर करतेच, तसेच भरपूर खेळतेही. ती दररोज संध्याकाळी जवळजवळ 2 तास मैदानावर खेळते. पाचवीत आल्यापासून हा बदल उर्मिलात झाला. ई आहे, उर्मिलाने पत्रात कोणकोणत्या गोष्टींचा उल्लेख केला आहे? उत्तर, उर्मिलाने पत्रात बाईंनी गाऊन शिकवलेल्या कवितांचा व स्नेहसंमेलनात बाईंनी बसवलेल्या नाटकाचा उल्लेख केला आहे. तसेच बाईंनी सहलीला घेतलेल्या भन्नाट खेळांचा उल्लेख केला आहे. उर्मिलाने पत्रात बाईंच्या घराबाहेरच्या गुलमोहराच्या झाडाचा उल्लेख केला आहे. तसेच स्वाती, जय व सलमा या मित्रमैत्रिणींचा उल्लेख केला आहे. पाचवीत आपल्यात कोणकोणते बदल झाले आहे इत्यादी गोष्टींचा उल्लेख उर्मिलाने बाईंना लिहिलेल्या पत्रात केला आहे. अशा प्रकारे प्रश्न दुसरा पूर्ण केला आहे. प्रश्न तिसरा आहे, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, तुम्ही टीव्हीवरचे कोणकोणते कार्यक्रम बघता? उत्तर, आम्ही टीव्हीवरचे कार्टून्स, ॲनिमल प्लॅनेट, डिस्कवरी खतरो के खिलाडी, क्रिकेट हे कार्यक्रम बघतो आणि संध्याकाळच्या बातम्याही बघतो. आ आहे, टीव्हीवरचे कोणते कार्यक्रम तुम्हाला बघायला आवडतात, का आवडतात? आम्हाला टीव्हीवरचे डिस्कवरी, ॲनिमल प्लॅनेट, बातम्या पाहायला आवडतात, कारण हे कार्यक्रम पाहताना आमच्या सामान्य ज्ञानात भर पडते, शिवाय निसर्गाची ओळख होते. कार्टून पाहताना आनंद मिळतो. ई आहे, तुमच्या घरातील मोठी माणसे तुम्हाला कोणते कार्यक्रम बघायला सांगतात, त्यामागील कारणे सांगा. उत्तर, आमच्या घरातील मोठी माणसे रामायण, महाभारत अशा मालिका बघायला सांगतात, कारण आमच्या संस्कृतीचे आम्हाला ज्ञान व्हावे हा त्यांचा हेतू असतो. ई आहे, दूर राहत असलेल्या व्यक्तींना तुमचे विचार, भावना, मत कळवायचे असेल तर त्यांना काही विचारायचे असेल तर तुम्ही कोणकोणती माध्यमे वापरता? उत्तर, दूर राहत असलेल्या व्यक्तींना आमचे विचार, भावना, मत कळवायचे असेल तर त्यांना काही विचारायचे असेल तर आम्ही भ्रमणध्वनी, दूरध्वनी, पत्र किंवा ईमेल ही माध्यमे वापरतो. अशा प्रकारे प्रश्न तिसरा, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा, हा प्रश्न आपण पूर्ण केला आहे. त्यानंतर आहे खेळूया शब्दांशी. यामध्ये दिला आहे, मी तर आनंदाने उडालेच, यशाने त्याच्या डोक्यात हवा गेली, गर्वाचा फुगा फुटला असे आपण बोलतो. उडणे, हवा जाणे, फुगा फुटणे या क्रियांचा शब्दशः अर्थ इथे अभिप्रेत नाही. तशा क्रिया प्रत्यक्ष घडतही नाहीत, पण मनातला भाव व्यक्त होतो. असे अनेक शब्दप्रयोग रोजच्या बोलण्यात आपण सहज करतो. अशा शब्दप्रयोगांची यादी करा. मित्रमैत्रिणींशी गप्पा मारताना त्यातील गंमत अनुभवा. तर असे शब्दप्रयोग बघा. गर्वाचे घर खाली, गर्वाचे घर खाली, चेहरा पडणे, कानाखाली आवाज काढणे, हवेत उडणे, अति तिथे माती, डोळ्यात धूळ फेकणे, हातावर तुरी देणे, आग होणे, हाणून पाडणे. अशा प्रकारचे हे शब्दप्रयोग आपण लिहू शकतो. यापेक्षा जास्तीत जास्त असे शब्द शोधून तुम्ही लिहायचे आहेत. त्यानंतर आहे शोध घेऊया. शोध घेऊया यामध्ये माहिती घेण्यासाठी किंवा देण्यासाठी अनेक साधने आहेत. पुढील पानावरील चौकटीत काही साधने दिली आहेत. त्यातील काही साधने एकतर्फी व काही साधने दुतर्फी माहितीची देवाणघेवाण करतात. त्यांची माहिती मिळवा. एकतर्फी माहितीची देवाणघेवाण करणाऱ्या साधनापुढे असा बाण करायचा आहे, अशी खूण करायची आहे. तर दुतर्फी माहितीची देवाणघेवाण करणाऱ्या साधनापुढे असा दुतर्फी बाण, अशी खूण करायची आहे. या साधनांचे एकतर्फी व दुतर्फी साधने असे वर्गीकरण करा. या ठिकाणी उदाहरण म्हणून दिलं आहे चिठ्ठी. चिठ्ठी हे माहितीची देवाणघेवाण करण्याचं एकतर्फी साधन आहे, म्हणून या ठिकाणी अशी खूण केली आहे. आपण खुणा तर करूयाच, परंतु एका बाजूने एकतर्फी लिहूया आणि दुसऱ्या बाजूने दुतर्फी साधनं लिहूया. तर एकतर्फी साधन आहे फॅक्स, पत्र, रेडिओ, दूरचित्रवाणी, वर्तमानपत्र, भाषण, मुलाखत, जाहिरात. आणि दुतर्फी साधनं आहेत फोन, चर्चा, मोबाईल, आंतरजाल, मोबाईल संदेश, संभाषण ही आहेत दुतर्फी साधनं. त्यानंतर आहे खालील संवाद वाचा, सर्वनामांना अधोरेखित करा. पहिले आपण संवाद वाचूया. नीता, आज आपण झोका खेळूया. त्यावर मंदार म्हणतो, दादा तू पण चल ना. दादा, मी नाही येणार, मुग्धाला ने. मंदार, ती आणि आत्या बाजारात गेल्या आहेत. दादा, त्या आल्या की तुम्ही खेळा. नीता, आम्ही नाही खेळणार तू आल्याशिवाय. आता यामधील जे सर्वनाम आहेत त्यांना आपल्याला अधोरेखित करायचं आहे, म्हणजेच त्याखाली अंडरलाईन ओढायची आहे. तर पहिले आज आपण झोका खेळूया, यामध्ये आपण हा शब्द आहे तो सर्वनाम आहे, त्याला अधोरेखित केला आहे. दुसऱ्या वाक्यामध्ये दादा तू पण चल ना, यामध्ये तू तू हा शब्द अधोरेखित करायचा आहे. तिसरं वाक्य आहे मी नाही येणार मुग्धाला ने, यामध्ये मी हा शब्द सर्वनाम आहे. त्यानंतर मंदार, त्यासमोर ती आणि आत्या बाजारात गेले आहेत, यामध्ये ती हा शब्द सर्वनाम आहे, तो अधोरेखित केला आहे. त्यानंतर त्या आल्या की तुम्ही खेळा, या वाक्यामध्ये त्या आणि तुम्ही हे सर्वनाम आहेत, ते अधोरेखित केले आहे. आणि शेवटी आम्ही नाही खेळणार तू आल्याशिवाय, यामध्ये आम्ही आणि तू हे शब्द सर्वनाम आहेत, ते आपण या ठिकाणी अधोरेखित केले आहेत. त्यानंतर आहे खालील वाक्य वाचा, त्या खालील वाक्यात पिशवीऐवजी योग्य सर्वनामे वापरून वाक्य लिहा. पिशवी खूप सुंदर होती, त्यामध्ये अ आहे पिशवीचा रंग गुलाबी होता. आता पिशवीचा याऐवजी आपल्याला काय वापरायचं आहे? सर्वनाम वापरायचं आहे. तर उत्तर येईल तिचा रंग गुलाबी होता. दुसरा आहे पिशवीत खूप वस्तू ठेवता येत होत्या. तर सर्वनाम वापरून कसं तयार होईल? तिच्यात खूप वस्तू ठेवता येत होत्या. तिसरा आहे ई पिशवीला काचा मणी लावलेले होते. तर सर्वनाम वापरून वाक्य तयार होईल तिला काचा मणी लावलेले होते. आणि ई आहे पिशवी माझ्या मैत्रिणींना खूप आवडली.
सर्वनाम वापरून तयार होईल, ती माझ्या मैत्रिणींना खूप आवडली. अशा प्रकारे हा प्रश्न आपण पूर्ण केला आहे. त्यानंतर शेवटी आहे, खालील वाक्यातील गाळलेल्या जागी कंसातील योग्य सर्वनामे लिहा. खालील वाक्यातील गाळलेल्या जागी कंसातील योग्य सर्वनामे लिहा. त्यामध्ये अ आहे, रिकामी जागा बाजारातून भाजी आणूया. कंसामध्ये दिलं आहे तुम्ही, आपण, आम्ही. यामध्ये लिहायचं आहे आपण. तर वाक्य तयार होईल, आपण बाजारातून भाजी आणूया. आ आहे, आईने जेवायला रिकामी जागा केले आहे. सर्वनामे आहेत कोणी, कोण, काय. तर उत्तर लिहायचं आहे काय. आईने जेवायला काय केले आहे. ई आहे, कर्ण दानशूर होता, रिकामी जागा दररोज दान द्यायचा. सर्वनाम लिहायचं आहे तो. कर्ण दानशूर होता, तो दररोज दान द्यायचा. ई आहे, ताईने रिकामी जागा मैत्रिणीसाठी स्वयंपाक केला. कंसामधील सर्वनामे आहेत तिच्या, त्याच्या, त्यांच्या. उत्तर लिहायचं आहे तिच्या. ताईने तिच्या मैत्रिणीसाठी स्वयंपाक केला. उ आहे, आज रिकामी जागा खूप मजा केली. कंसामध्ये आहे आपण, स्वतः, आम्ही. तर उत्तर आहे आम्ही. आज आम्ही खूप मजा केली. आणि उ आहे, रमेशने रिकामी जागा मित्रांना वाढदिवसाला बोलावले. कंसामधील सर्वनामे आहेत त्याच्या, तिच्या, त्यांच्या. उत्तर लिहायचं आहे किंवा सर्वनाम लिहायचं आहे त्याच्या. रमेशने त्याच्या मित्रांना वाढदिवसाला बोलावले. अशा प्रकारे खेळूया शब्दांशी यामधील सर्व व्याकरण आपण पूर्ण केलं आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, बाई आणि उर्मिला एकमेकींशी फोनवर बोलत आहेत अशी कल्पना करून त्यांच्यातील संवाद थोडक्यात लिहा. त्यासाठी प्रियबाई या पत्राचे 2-3 वेळा काळजीपूर्वक वाचन करा आणि हे पत्राऐवजी त्या फोनवर काय बोलल्या असतील ते थोडक्यात 2-4 वाक्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये आठवणीने लिहून पाठवा. अशा प्रकारे वर्ग 5वी, विषय मराठी, पाठ 8वा, प्रियबाई. प्रियबाई हा पाठ नसून काय आहे, पत्र आहे. या पत्राचा आपण संपूर्ण स्वाध्याय, व्याकरण, गृहपाठ या ठिकाणी अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित, परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.